मंगळवेढा मतदारसंघातील उमेदवार दिलीप बापू धोत्रे यांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक शिक्षकेतर सेना शाखा पंढरपूर यांच्या वतीने आयोजित केलेल्या राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार सोहळ्याच्या प्रसंगी आपले मत व्यक्त केले. शिक्षक शिक्षिका या बंधू भगिनींना कोणतीही अडचण त्यांच्या शैक्षणिक कार्याचे बाबतीत येत असेल तर मला जरूर सांगा, मी इथे अडचण दूर केल्याशिवाय राहणार नाही. आज या शिक्षक पुरस्कार सोहळ्याला महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमधून गुणवंत शिक्षक हे या ठिकाणी आले आहेत. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पाठीशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे साहेब आहेत. आपल्या कोणत्याही अडीअडचणी समस्या त्या सांगा, आम्ही त्या अडचणीचे समस्येचे निरसन केल्याशिवाय राहणार नाही व शिक्षक शिक्षिकांना न्याय दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, असे देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी आज पुरस्कार सोहळ्यामध्ये व्यक्त केले.
बघितलं शिक्षक टाळ्या वाजवत नाहीत. तसं काय मुलांनी कसा आदर्श घ्यायचा? तुम्ही टाळ्या वाजवून दाखवलं आहेत ना, बरोबर आहे का नाही? कारण आता मला काय सुशिक्षित बोलता येत नाही, मी ग्रामीण भागातला मुलगा आहे, पण मी पण एक शिक्षक आहे. हे इथं मी सगळ्या शिक्षकांना खास करून सांगू इच्छितो. माझ्या दोस्ताने आता भाषण केलं. मी वास्तविक मला डॉक्टर व्हायचं होतं. 11वी सायन्सला ऍडमिशन घेतलं 1991ला, 92ला 12वी सायन्सला आलो. परंतु मला लहानपणापासूनच स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांचं पहिल्यापासून मला वेड होतं. आणि त्यामुळं माझ्या अनेक मित्रांनी सांगितले की बाबा पावला पावलाला डॉक्टर झाले, तुम्ही जर राजकारणात आला तर तुम्हाला चांगलं यश मिळेल. शिवाजीला ऍडमिशन घेतलं, BSc फर्स्टला ऍडमिशन घेतलं, निवडणुकीला उभारलो. त्यावेळेस आमच्या वेळेस इलेक्शन असायचं, आता सिलेक्शन आहे. त्यावेळेस इलेक्शन असायचं, निवडणुकीला उभारलो आणि 1993 साली मी इथल्या पंढरपूरच्या कॉलेजवर निवडून आलो. निवडून आल्यानंतर आमचे सगळे शिक्षक BSc ला जे आम्हाला शिकवायला शिक्षक होते ते सगळे शिक्षक सांगायचे की आतापर्यंत जो BScचा मुलगा निवडणुकीत भाग घेतला निवडून आलाय तो 100% फेल झालाय, नापास झालाय, असं शिक्षक होतं. आणि माझ्या लक्षात आलं की शिक्षकांचं भाकीत कधीच खोटं ठरत नाही. मी नापास झालो.
मी BSc मधून नापास झालो. त्याच्यानंतर मी BA ला ऍडमिशन घेतलं, BA English केलं, MA English केलं. MA English मध्ये नोकरी केली, पण माझं काय मन रमना, म्हणून मी एक उद्योजक झालो आणि राजकारणात आलो. पण मी किती प्रामाणिक आहे बघा. मी 4-5 वर्ष शिकवलंय, पण मी मला प्राध्यापक लावलं नाही. आता प्राध्यापक नाही पण प्राध्यापक लावलं जाते, डॉक्टर नाही पण डॉक्टर लावलं जाते. त्यामुळं हा माझा सगळा प्रवास आहे. या ठिकाणी तुम्ही सगळेजण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून आला, आपल्या सोलापूर जिल्ह्यातून आलाय. हटके सरांनी, संतोष कुमार गोडके असतील, कोळी सर असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, या सर्व लोकांनी अतिशय जबाबदारीने या ठिकाणी राज्यस्तरीय पुरस्कारांची घोषणा केली. त्यांना मी विचारलं, मी त्यांना सांगितलं होतं की म्हटलं मनसेचा पुरस्कार आहे, आपली मनसेची लोक ओळखा. त्यांना मी सांगितलं होतं, तरी म्हटलं बापू तसं नाही, आम्ही सगळ्यांकडनं प्रस्ताव मागवलाय आणि तुमच्या प्रस्तावावर अभ्यास कुणी केला माहित आहे का?